या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे येवल्यातील क्रिकेट स्पर्धांच्या संदर्भात. येवल्यात डे नाईट क्रिकेट स्पर्धांच्या गोशाळा प्रीमियर लीगला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. येवला शहरात गुड मॉर्निंग फोर्टी प्लस व डॉक्टर थ्री सिक्स्टी फाईव्ह यांच्या संयुक्त विद्यमानं दिवस रात्र खेळवल्या जाणाऱ्या गोशाळा प्रीमियर क्रिकेट लीग स्पर्धा दोन हजार पंचवीसला मोठ्या उत्साहात सुरुवात करण्यात आली. क्षत्रिय वॉरियर्स, प्रथमेश रॉयल्स, साळुंके स्ट्रायकर्स, मातोश्री स्टोन्स, मावळा चेंडूफळी, इंजिनियर अलगट असे नामांकित संघ या स्पर्धेत सहभागी झाले असून या स्पर्धेत रोख रकमा व चषक असा अंतिम विजेत्या संघाला देण्यात येणार आहे. विशेष म्हणजे वैयक्तिक पारितोषिकं देखील देण्यात येणार आहे. या स्पर्धेसाठी महिलांना बसण्याची विशेष व्यवस्था करण्यात आली असून दिवस रात्र हे सामने गोशाळा मैदान या ठिकाणी खेळवले जाणार आहे. या स्पर्धेचं आकर्षण म्हणजे क्षत्रिय वॉरियर्स या संघानं आपल्या जर्सीवर आपापल्या आईचे नाव प्रिंट करून सामने खेळवले जाणार असल्यानं हा चर्चेचा विषय ठरला आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
इथं good morning forty plus doctor three sixty five यांनी डे नाईट क्रिकेट स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत आणि या स्पर्धेचा शुभारंभ आता आज हा खेळीमेळीचा सामना होऊन सुरू करण्यात येईल. सहा तारखेला ओरिजिनल मॅचेस सुरू होतील, अकरा तारखेला फायनल राहील. अशा प्रकारचा हा कार्यक्रम आहे. हे सगळे खेळाडू फोर्टी प्लस आहेत. फोर्टी प्लस वयामध्ये हा जोश बघून जे लहान मुलं बघतील या सामन्याकडे, या खेळाकडे, त्याच्यातून जे मुलं तयार होतील तो उद्याचा भारताचा खेळाडू असेल निश्चित.
अर्थानं आज या स्पर्धेचं उद्घाटन आदरणीय संभाजीराजे पवार, त्याचप्रमाणे येवला शहराचे पी आय महाजन सर यांच्या हस्ते करण्यात आलं. आज या स्पर्धेचा हा उद्घाटनाचा दिवस जरी असला तरी एक औपचारिक प्रदर्शनी सामना डॉक्टर्स थ्री सिक्स्टी फाईव्ह व गुड मॉर्निंग फोर्टी प्लसच्या माध्यमातून या ठिकाणी खेळण्यात येणार आहे. सलग सात दिवस या मैदानावर या स्पर्धा राऊंड रॉबिन पद्धतीनं खेळण्यात येणार. यामध्ये क्षत्रिय वॉरियर्स, साळुंके स्ट्रायकर्स, प्रथमेश रॉयल्स, मातोश्री स्टोन, विके अलगट ग्रुप आणि मावळा चेंडूफळी असे सहा संघ या ठिकाणी या स्पर्धेत खेळण्यात येत आहे. आणि या राऊंड रॉबिन पद्धतीनंतर एक एक संघाला या ठिकाणी स्पर्धेतून बाद करण्यात येऊन रविवारी दोन सेमीफायनल व अंतिम सामना रविवारी या ठिकाणी खेळण्यात येणार आहे. येवले शहरातील संपूर्ण वरिष्ठ क्रिकेट खेळाडूंना या स्पर्धेद्वारे आवाहन करतो की चाळीशी नंतरही आपण प्रकाश झोतातील सामने या ठिकाणी कशा पद्धतीने आयोजित करून कशा पद्धतीने खेळतोय हे पाहायला आपण या मैदानावर गर्दी करावी. मी.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जगदंबा व्हील्स, येवला तालुक्यातील कायनेटिक ग्रीन या पर्यावरणपूरक बाईकचे भव्य शोरूम. आमच्याकडे शेतकऱ्यांसाठी डिझाईन केलेली E Luna, R T O passing ताशी सत्तर किलोमीटर चालणारी ई झुलू, तसेच आर टी ओ पासिंग व लायसन्सची आवश्यकता नसलेली ई झिंग यांच्या विक्री व सेवेसाठी आजच येवला शहरातील एकमेव ठिकाणी भेट द्या. जगदंबा व्हील, पृथ्वी हॉटेल शेजारी, कोटमगाव रोड, येवला. संपर्क पंच्याऐंशी तीस ब्याण्णव सत्तर चौदा.